काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. वेगवेगळ्या माध्यमातून याचा निषेध करण्यात आला. त्यानंतर भारताने सुद्धा कडक पावलं उचलत पाकिस्तानची चारी बाजूने कोंडी केली होती. पण जोरदार प्रत्युत्तर कधी दिलं जाईल याची वाट प्रत्येकच भारतीय नागरिक पाहत होता आणि अखेर मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानांना एक चांगली अद्दल घडवण्यात आली आहे. पाकव्याप्त काश्मीरमधले दहशतवाद्यांची जी काही महत्वाची 9 ठिकाणं होती तिथे हवाई हल्ला करण्यात आलाय. त्यानंतर देशभरात आनंदाचं वातावरण आहे. म्हणजे नागरिकांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेतल्या आहेत आणि त्या प्रतिक्रिया तुम्हाला साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. देशभरात अनेक ठिकाणून आता प्रतिक्रिया येत आहेत आणि सेवानिवृत्त एअर मार्शल प्रदीप बापट सर यांनी सुद्धा साप्ताहिक विवेकला प्रतिक्रिया दिली आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
नमस्कार. 22 एप्रिलला पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवादी लोकांनी हल्ला करून आपल्या देशाच्या नागरिकांचा खून केला. त्यांना पॉईंट ब्लँक रेंजवर त्यांना गोळ्या मारल्या आणि या सर्व प्रकारामुळे आज देशामध्ये संतापाची लाट आहे आणि सगळ्या लोकांचं एकच मागणी आहे की या कार्याकरता, त्यांच्या दुष्कृत्याकरता पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज आहे. आपल्या पंतप्रधान मोदींनी पण स्पष्ट शब्दात सांगितले की दोषियों को बख्शा नहीं जाएगा और उनको उनके किए की सज़ा उनकी कल्पना से परे होगी, उनको मिट्टी में मिला दिया जाएगा. आणि खरोखर काल रात्री तिन्ही सैन्य दलांनी बरोबर येऊन ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. त्याच्यामध्ये आपण पाकिस्तानमध्ये असलेल्या 9 दहशतवादी कॅम्पवर हल्ला केला आणि त्यांना उद्ध्वस्त केले. यापैकी 5 कॅम्प पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये आहेत आणि 3 कॅम्प पाकिस्तानमध्ये सुद्धा आहेत. शेकडो अतिरेकी याच्यामध्ये मारले गेले आणि पाकिस्तानमध्ये एक भीतीचे वातावरण पसरले आहे. अतिरेक्यांमध्ये एक भीती पसरली आहे. अशा वेळी पाकिस्तान कदाचित प्रतिहल्ला करण्याचा विचार करेल, पण असं केल्यास हे पाकिस्तानसाठी दुर्दैवी ठरणार आहे, कारण की भारतीय सैन्य पूर्ण तयारीनिशी आहे आणि प्रतिहल्ला झालाच तर आपण त्यांना त्यांच्या शब्दामध्ये उत्तर देऊन पाकिस्तानचा नाश करू. एखाद वेळेस पाकिस्तान प्रतिहल्ल्याचा विचार न करता त्यांच्या तिथे असलेल्या अतिरेक्यांना बरोबर घेऊन आणि जसे तो आधी पण अतिरेकी ॲक्टिव्हिटीज भारतात करत आलेला आहे त्याप्रमाणे इथल्या स्लीपर सेलला ॲक्टिवेट करून इथे बॉम्ब हल्ले, बॉम्बस्फोट घडवणे, बॉम्ब हल्ले करणे आणि आतंकवाद पसरवणे असे काम करण्याची शक्यता आहे. त्याच्याकरता देशाच्या प्रत्येक नागरिकाला सजग राहण्याची गरज आहे.
आपण सगळ्यांनी तयार राहावे आणि गरज पडली तर देशाच्या सुरक्षिततेसाठी पुढे येऊन सहकार्य करावे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.